नमस्कार, आजची सर्वात दुर्दैवी बातमी अकोल्यातील बार्शीटाकळी शहरातून येत आहेत, जिथे एका अपघातात दुचाकीस्वाराला आपला जीव गमवावा लागला. बार्शी टाकळीतील नवीन बस स्थानकासमोर घडलेल्या या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहर आज एका भीषण अपघाताने हादरले. मिळालेल्या माहितीनुसार महागाव येथून बार्शी टाकळीकडे येणारे दुचाकीस्वार रमेश ढोरे यांच्यावर काळाने घाला घातला. नवीन बस स्थानकासमोर ही घटना घडली. रमेश ढोरे यांची दुचाकी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका स्कॉर्पिओ गाडीच्या उघडलेल्या साईड दरवाजाला जोरदार धडकली. धडकेनंतर दुचाकीस्वार रस्त्यावर फेकला गेला. दुर्दैवाने त्याच क्षणी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या maharashtra राज्य परिवहन मंडळाच्या ST बसने त्यांना चिरडले. हा अपघात इतका भीषण होता की रमेश ढोरे यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच बार्शीटाकळी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र आता ती पूर्ववत झाली आहे. या घटनेने रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
तर बार्शीटाकळी येथील या अपघाताने पुन्हा एकदा रस्त्यावरील सुरक्षिततेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. निष्काळजीपणा आणि नियमाचे उल्लंघन कसे जीवघेणे ठरू शकते हे या घटनेतून स्पष्ट होते. रमेश ढोरे यांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत असून दोषीवर योग्य ती कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे. आपणही वाहन चालवताना अत्यंत सावधगिरी बाळगा आणि वाहतूक नियमांचे पालन करा, हीच या दुर्दैवी घटनेतून मिळणारी शिकवण आहे.